रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. या वर्षातील ही शेवटची पौर्णिमा असणार आहे. 99% श्रीमंत लोक जे आहेत तर ते पौर्णिमेला काही उपाय आहेत तर ते करत असतात. अतिशय साधे, सोपे परंतु प्रभावी असे उपाय आहेत आणि हे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायांबद्दल ते कधीही कोणालाही सांगत नाहीत. तर असेच काही उपाय आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पौर्णिमा तिथी ही हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर तो चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. हा दिवस श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिव यांचा खास मानला आहे. या दिवशी चंद्रदर्शन करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या या भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण वाढते, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तीने मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत तर ते करायला हवेत. कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पौर्णिमा व्रत करत असतात. पौर्णिमा व्रत जे आहे तर ते तुम्ही एक वर्षभर करू शकता किंवा 32 पौर्णिमा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला आपण उपवास करायचा असतो, व्रत करायचे असते. तर याचे सुद्धा असंख्य आपल्याला फायदे मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचे व्रत जर शक्य असेल तर ते सुद्धा करायचे आहे. आता आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकूने स्वस्तिक काढायचे आहे. कारण स्वस्तिक हे मांगल्यतेचे प्रतीक मानले जाते.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेचं जे स्थान आहे ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर, तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची कुलदेवीची सेवा जी आहे तर ती करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस आहे तर तो समर्पित असतो. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसेच त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याची पान. विड्याची पाने ही चांगली असावी आणि ही दोन विड्याची पाने कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानांवरती आपल्याला एक सुपारी, दोन लवंग, दोन वेलची ठेवून असा एक विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानांवरील लवंग, वेलची जी आहे तर ती आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालेल आणि एक सुपारी जी आहे तर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि विड्याचे पाने तुम्ही खाल्ली तरीही चालतील किंवा तुम्ही विसर्जित देखील करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती वाढत जाते. तर अशा घरामध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत. त्याचप्रमाणे आपण जर प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केले तर घरामध्ये भरपूर बरकत येते. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला घरी सत्यनारायण आपण नक्की करावा. श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची जर आपण या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्रीसुक्तचे पठण केले, विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले, लक्ष्मी मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते. त्यामुळे आपले घर धनधान्याने भरते. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती जी आहे तर ती सुधारते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. त्याचप्रमाणे तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायचे आहे, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते.
तसेच संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये 2 अखंड लवंग टाकायचे आहेत आणि या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी त्याचसोबतच तुळशी मातेजवळ बसून आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचे आहे आणि एक माळ म्हणजेच 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर किमान 3 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहते. तर असा एक दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजावरती 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती सुद्धा असते. त्यामुळे या दिवशी काहीही जमले नाही तरी सुद्धा अन्नपूर्णा मातेची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला धान्यार्पण करायचे आहे किंवा आपण धने जे आहेत तर ते अर्पण करू शकतो. यामुळे माता अन्नपूर्णेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. मात्र अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला गोमातेला काही वस्तू या खायला द्यायच्या आहेत. तुम्ही मूठभर हिरवा चारा देखील खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जर जो आपण नैवेद्य बनवला आहे तर तो नैवेद्य आपण गाईला देऊ शकतो किंवा मग एक चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा असा नैवेद्य जरी आपण गाईला खायला दिला तरी आपल्याला 33 कोटी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गोमातेची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. गोमातेची सेवा जो व्यक्ती करतो तर त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, त्याचे सर्व दुर्भाग्य संपते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या राहत नाहीत. तसेच पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर 11 आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. या प्रत्येक आंब्यांच्या पानांवरती आपल्याला ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असतं, नकारात्मकता नष्ट होत असते. तर असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावेत.
याचे आपल्याला नक्कीच लाभ हे मिळत असतात. जर तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.